की नाही हे सुद्धा मला कळत नव्हतं.
बर.
म्हणजे इतकं मी पूर्णपणे म्हणजे इतकं हळू श्वास चालू होता नंतर नंतर.
खूप छान, खूप छान.
पण पाय मात्र खूप गरम झाले होते माझे पाय खाली.
त्यांचे पाय गरम झाले, श्री गायकवाड सरांचे पाय गरम झाले, डोळे असे काय काय त्यांना डोळ्यांना व्हायला लागलं, पाणी यायला लागलं, डोळ्यातनं पाणी यायला लागलं, पायाला काय काय झालं आणि श्वास जाणवलाच नाही.
पाणी येत होतं.
तर सगळ्यांनी टाळ्या वाजवा. उच्च ऊर्जा झाली. उच्च ऊर्जा आली की पहिलं लक्षण डोळ्यातनं पाणी येतं. तर यांच्या डोळ्यातनं पाणी आलं, कनेक्शन होतं, डिव्हाइन एनर्जीला कनेक्शन होतं.
डोळ्यातून आणि नाकातून दोन्हीतून पाणी येतं.
यांच्या सरांच्या नाकातून डोळ्यातून पाणी आलं. तर सगळ्यांच्याच येईल असं काही नाही, पण इंडिकेशन्स, प्रूफ्स, एनर्जी वाढली त्याचे. हां, तुमच्याही आलं. आणि पायाला पाय तापले गेले त्यांचे आणि श्वासाचा वेग कमी झाला. हां,
तो झाला कमी, म्हणजे असं नंतर जाणवलाच नाही अजिबात.
नाही जाणवलं. तर हे ध्यानाचे अनुभव आहेत आणि खूप सुंदर अनुभव येतात पिरॅमिड ध्यानाचे. तर अजून कोणाला प्रश्न विचारायचे असतील तर विचारा. हां.
तुम्ही रात्री झोपताना खूप झोप आलेली असेल तेव्हा आणि सकाळी म्हटला, मग ते झोपलेल्या अवस्थेतच करायचं का की बसून करायचं?
हं. नाही, अर्धवट झोपेत, अर्धवट झोपेत जेव्हा झोप आलेली आहे आणि आता शेवटचा क्षण की संपलं, त्या क्षणाला हे करायचं हृदय ध्यान.
नाही नाही, झोपून की बसून करून मग झोपायचं?
कसंही करा, झोपलेलं असलं तरी काही हरकत नाही.
झोपून केलं चालतंय. सकाळी पण उठल्यानंतर जागं झालं की लगेच करायचंय ना?
हृदयावर हात. हो हो, हृदयावर हात कधी आणि दिवसभरातून. अजून कुठला प्रश्न आहे का? प्रश्न?
ध्यान ज्या लहरी उत्पन्न झाल्या हाताला हाताला
हा, हाताला लहरी उत्पन्न झाल्या बघा, व्हायब्रेशन जाणवले.
डाव्या डाव्या हाताला डाव्या हाताला.
ऍक्च्युअली करंट सुद्धा येतात. ऐका, <coughs> थोडं ऐकून घ्या, करंट सुद्धा येतात बोटांना, हाताला शॉक बसल्यासारखं होतं.
झालं असं हाताला असं.
हे ऊर्जा आपल्या वाढल्याची लक्षण आहेत.
पाय पाय.